Solapur च्या कोर्टाकडे जाणारं हे दृश्य आहे. रंगभवनपासून आपण सिव्हिल हॉस्पिटल तसेच कोर्ट इकडे जातो. मात्र वर्षानुवर्ष इथं मोठा पाऊस पडला तर गुडघाभर पाणी साचतं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना अशी दृश्य दिसत नाहीत का? एकीकडं कोट्यावधी रुपये खर्च केले जातात आणि दुसरीकडं साधं पावसाचं पाणी निचरा करण्याची सोय देखील महापालिका करत नाही. त्यामुळं हा जो काही रंगभवन चौकापासून कोर्टाकडे जाणारा रस्ता आहे तो नेहमी खराब आणि असा पावसामध्ये जलमय होतो. एखाद्या नदीप्रमाणे हे दृश्य झालंय. त्यामुळे नक्कीच वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. Solapur शहरात असे जागोजागी पाण्याचे तळी साचलेले आपल्याला दिसतात. यांना अनेक कारणं असतील, मात्र महापालिकेचे अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे जे केलेले रस्ते आहेत ते तातडीने खराब होतात आणि पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. मान्सूनपूर्व करावयाच्या कामामध्ये शहरातील सर्व ड्रेनेज लाईन, सर्व मेनहोल्स हे स्वच्छ करणं अपेक्षित आहे. शहरातील नाले, गटारी स्वच्छ करणं अपेक्षित आहे. मात्र महापालिकेमध्ये ठेकेदारांचं जास्त अधिकारी ऐकतात, त्यामुळं पैसे कमवणे हा एकच उद्देश असल्यामुळं अशी निकृष्ट दर्जाची कामं आपल्याला जागोजागी पाहायला मिळतात. काल रात्री Solapur शहरात मुसळधार पाऊस झाला आणि या पावसाचं पाणी इथून निचरा झालं नाही. त्यामुळं जे Solapur जिल्हा कोर्ट आहे, जे सगळ्यांना न्याय देतं, तिकडं जाण्यासाठी न्यायाधीश तसेच वकिलांना देखील अशी तारेवरची कसरत करावी लागत आहे. मात्र Solapur शहरातील अनेक सुज्ञ नागरिक, सामाजिक संस्था तसेच राजकीय मंडळी याबाबत महापालिकेला धारेवर धरत नाहीत. गेल्या अडीच वर्षापासून महापालिकेत प्रशासकीय राजवट सुरू आहे. कोणत्याही नगरसेवकांचा हस्तक्षेप नाही. त्यामुळे शहरात खूप दर्जेदार, खूप गरजेची आणि चांगली कामं होणं अपेक्षित होतं. मात्र प्रशासन संवेदनशीलपणे काम करताना दिसत नाही. त्यामुळं जागोजागी हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतं, नव्हे ते सहन करावं लागतं. यातून एकच दिसतं की Solapur शहरवासियांची सहनशक्ती वाढत आहे. Solapur आतील नागरिक, Solapur आतील सामाजिक संस्था, Solapur आतील आमदार खासदार याबाबत आवाज उठवताना दिसत नाहीत. त्यामुळं प्रशासन मनमानी करतंय असं म्हटलं तर का काही वावगं ठरणार नाही. तुम्ही पण काय करणार, हा व्हिडिओ पहा आणि गप्प बसा, एवढंच येस न्यूज मराठीचं आवाहन.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. बजेट पॅकेज एक लाख, प्रीमियम पॅकेज सव्वा लाख, सुपर प्रीमियम पॅकेज दीड लाख. डॉक्टर सुदर्शन मन्मथ राऊत यांचे Raut accident and maternity centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile त्र्याण्णव एकोणसाठ सोळा अठ्ठावीस पंचेचाळीस.